गोपीचंद पदळकर हे भाजप आमदार आपल्या आक्रमक शैलीसाठी ओळखले जातात पण यामुळे ते बऱ्याचदा वादात सुद्धा अडकलेले आहेत समोर कितीही मोठा नेता असला तरी सुद्धा त्याला अंगावर घेण्याची धमक गोपीचंद यांच्यात आहे जयंत पाटील जितेंद्र आव्हाड यांच्यावर टीका केल्यानंतर उडालेले खटके सगळ्यांनीच पाहिले पण आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत याच आक्रमक गोपीचंद पदळकर यांना एकटं पाडण्याचा डाव विरोधकांनी रचला त्यामुळे घरतील विजय राखण्यासाठी गोपीचंद पदळकर यांची कसोटी लागणार आहे त्यामुळे नेमकं को विरोधकांनी कोणतं चक्र रचलेलं आहे आणि पदळकर त्याचा कसा सामना करणार आणि ही सगळं प्रकरण नेमकं काय आहे सविस्तररीत्या आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा नमस्कार मंडळी महाराष्ट्राच्या घडामोडी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे गोपीचंद पदळकर हे सध्या जद विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत पण गोपीचंद पदळकर यांचं मूळ गाव आटपाडी तालुक्यात आहे आटपाडी तालुक्याचा समावेश खानापूर विधानसभा मतदारसंघात केला आहे त्या आटपाडीत नगरपंचायत निवडणूक जाहीर झाल्यानंतर भाजपमधील देशमुख आणि पदळकर या गटातील वाद बाहेर पडला होता वरिष्ठांनी स्थानिक वादावर तोडगा काढावा अशी अमरसिंह देशमुख यांनी भूमिका घेतली होती त्यामुळेच त्यांनी उमेदवारांच्या मुलाखतीकडे पाठ फिरवली होती करगनी येथील सभेत आपल्यावर केलेल्या टीकेचे आमदार गोपीचंद पदळकर यांनी कारण सांगावं अशी सुद्धा त्यांची पक्षश्रेष्ठींकडे मागणी होती उमेदवारी अर्ज भरण्यासाठी प्रक्रिया चार दिवस सुरू असतानाही देशमुख आणि पदळकर गटांमधला हा वाद संपलेला नव्हता त्यामुळे सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी मध्यस्थी करून हा वाद मिटवला आठवाडीचा नगराध्यक्ष पदळकर गटाचा होता पण देशमुखांच्या संमतीने त्याची निवड निश्चित करण्यात आली पण आता शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्त्यांच्या पक्ष मेळाव्यात बोलताना तानाजीराव पाटील यांनी आमदार गोपीचंद पदळकर यांच्यावर टीका केली आहे तसेच राजेंद्र अण्णा देशमुख अमरसिंह बापू देशमुख अनिल पाटील यांना एकत्र येऊन सोबत काम करण्याचा त्यांनी सल्लाही दिला आहे तुमच्यासाठी आमच्याकडे खुर्च्या मोकळ्या आहेत असं म्हणत आमच्यासोबत येऊन काम करण्याचं आवाहन त्यांनी केलेलं आहे त्यामुळे पदळकर यांना साईडलाईन करण्याचा प्रयत्न चालू झालेत असं दिसू लागलंय अमरसिंह देशमुख सध्या भाजपात आहेत पदळकर यांच्यासोबत वाद झाल्यानंतर त्यांनी नेतृत्वाला हा वाद मिटवावा अशी मागणी केली होती त्यांची शिक्षण संस्था बँक दूध संघ यांसारख्या संस्था ते आहे त्यामुळे त्यांना धाडसी निर्णय घेण्यास काही मर्यादा आहेत दुसरीकडे राजेंद्र देशमुख यांच्याकडे संस्था नसल्याने त्यांनी भाजपला सोडचिठ्ठी देण्याचं धाडस केलं होतं विधानसभेला राजेंद्र देशमुख यांनी भाजप सोडून शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला त्यानंतर उमेदवारी न मिळाल्याने अपक्ष निवडणूक लढवली त्यावेळी अमरसिंह देशमुख यांनी आपल्या भावाला साथ देखील दिली पण त्यानंतर राजेंद्र देशमुख यांनी कोणाशीही चर्चा न करता अजित पवार गटात जाण्याचा निर्णय घेतला त्यामुळे अमरसिंह देशमुख दुखावले गेलेत आता नगरपंचायत निवडणुकीत अमरसिंह देशमुख यांनी भाजपातून कार्यकर्त्यांना मैदानात उतरवलं आहे तर राजेंद्र देशमुख यांनी सुद्धा राष्ट्रपतीतून उमेदवार उभे केले आहेत त्यात राजकारणाचा दर्जा ढासळलेल्या विकृत विचारसरणीला गाढण्यासाठी याच देशमुख बंधूंना आमच्यासोबत यावं असं जाहीर आव्हान तानाजी पाटील यांनी केलंय आणि यावेळी ते बोलताना म्हणाले की तीस वर्षांच्या राजकारणात कधीही विरोधकांवर एकेरी शब्दात टीका केलेली नाहीये सर्व जाती व समाजाला सोबत घेऊन जाण्याची भूमिका घेतली अलीकडे विकृत बुद्धीच्या नेतृत्वाने राजकारण रसा नेलंय आणि जातीजातीत भांडण लावण्याचा प्रयत्न चालवला आहे माजी आमदार राजेंद्र देशमुख व जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अमरसिंह बापू देशमुख यांच्यावर एकेरी शब्दात खालच्या पातळीवर टीका केली आहे तरीही अमरसिंह देशमुख यांचं नेतृत्व स्वीकारून त्यांच्यासोबत गेले जातीजाती समाजात विषय पेरून दुबळी निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय तो हाणून पाडण्याची आमशी व देशमुख कुटुंबियांची जबाबदारी आहे त्यासाठी सोबत या तुमच्यासाठी दोन खुर्च्या सन्मानासाठी ठेवल्या आहेत असंही आवाहन तानाजी पाटील यांनी यावेळी केलं होतं तानाजी पाटील यांनी हे वक्तव्य करण्यामागचं कारण म्हणजे माजी आमदार राजेंद्र देशमुख यांनी राष्ट्रवादी आणि भारत पाटील व आनंद पाटील यांच्या स्वाभिमानी आघाडीशी युती करून नगराध्यक्ष नगरसेवक पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केले महायुतीमध्येच विसंवाद झाल्याने आटपाडीत रंगत वाढली आहे याशिवाय राजेंद्र देशमुख संधीचं राजकारण करत आलेत पंच्याण्णवमध्ये बंडखोरी करून आटपाडीच्या राजेंद्र अण्णा देशमुखांनी विधानसभेत प्रवेश केला त्यावेळी टेंबूच्या कामाच्याटीवर युती सरकारला पाठिंबा देखील दिला होता त्यानंतर नंतर, नंतर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीसोबत ते गेले पुढे दरम्यान केंद्रात आणि राज्यात भाजपची सत्ता आल्याने दोन हजार सतरामध्ये त्यांनी व बंधू अमरसिंह देशमुख यांनी भाजपात प्रवेश केला होता परिणामी तालुक्यात पधरकर आणि देशमुख गट एकत्र आला पण भाजपची ताकद वाढली त्यांनी बाबर गटाला शह दे जिल्हा परिषदेच्या चार आणि पंचायत समितीच्या सहा जागा जिंकून तालुक्यावर निर्विवाद वर्चस्व मिळवण्यात यश मिळवलं होतं आता एक वर्तुळ पूर्ण करत देशमुख पुन्हा एकदा अजित पवार गटासोबत गेलेले आहेत शिवसेना शिंदे गटाने देखील आटपाडीसाठी तयारी केलेली आहे शिवसेनेने भाजपचे शहराध्यक्ष नितीन कुलकर्णी बाबासाहेब देशमुख बँकेचे संचालक सूर्यकांत दौंडे यांना गळाला लावलेला आहे शिवसेनेचे तानाजीराव पाटील यांनी सुद्धा प्रभाग बारामध्ये डॉक्टर विनय पतकी यांची उमेदवारी जाहीर करून फळबळ उडवली आहे त्याचबरोबर भाजपकडून नगराध्यक्षपदासाठी अर्ज दाखल केलेले चंद्रकांत दौंडे यांचे बंधू बाबासाहेब देशमुख बँकेचे संचालक सूर्यकांत दौंडे यांना गळाला लावण्यात यश मिळवलं आहे भाजपच्या देशमुख आणि पदळकर गटाचे दोन्ही मोहरे तानाजीराव पाटील यांनी शिवसेनेत घेतलेले आहेत याचमुळे पाटील आणि देशमुख बंधूंना एकत्र येण्याचं आवाहन आता केलं होतं राज्यात जरी महायुती असली तरी सध्या नगरपालिका निवडणुकीत अनेक ठिकाणी वेगवेगळ्या आघाडी किंवा स्वबळावर निवडणुका लढवत आहेत त्यामुळे अनेक वेळा वादाची देखील परिस्थिती निर्माण झाली होती अनेक ठिकाणी मित्रपक्षांना पदाधिकाऱ्यांना गळाला लावण्यात आलं होतं त्यामुळे शिवसेनेने मंत्रिमंडळ बैठकीवर बहिष्कार टाकला होता तर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांनी थेट अमित शहा यांची भेट घेतली होती सध्या सगळीकडे हेच धोरण आहे पण अटपाडी सध्या पदळकर यांच्या एककल्ली धोरणाला विरोध म्हणून महायुतीमधील मित्रपक्ष विरोधात एकवटले आहेत त्यामुळे ती यशस्वी होणार की पदळकर बाजी मारणार हे निकालाच्या दिवशी स्पष्ट होईल मात्र या सगळ्याबद्दल तुमचं मत काय आणि तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी महाराष्ट्राच्या घडामोडी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद